अहिल्यानगरमध्ये विश्वगामी समाजकार्य संघ महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष संजय वालेकर यांच्या नेतृत्वाखाली जमिनीच्या हक्कासाठी बोरुडे कुटुंबाचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण. अहिल्यानगर सव्वीस जून दोन हजार पंचवीस फतेपूर शिवारामध्ये गट नंबर अडुसष्ट दोन येथील बोरुडे कुटुंबाने त्यांच्या मूळ भूमी हक्कासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालय ahmednagar येथे उपोषण सुरू केले. हे कुटुंब गेल्या अनेक वर्षांपासून आपली जमीन मिळावी यासाठी न्यायाची मागणी करत आहे. या संदर्भातील निवेदनात बोरुडे कुटुंबाने नमूद केले की जमिनीवर त्यांचे पूर्वज आणि ते स्वतः एकोणीसशे साठ पासून सातत्याने कसत होते. मात्र दोन हजार पाच नंतर त्या जमिनीवर त्यांचं नाव नोंद राहिलेलं नाही. गट नंबर अडुसष्ट दोन या सातबारावर सरकारी आकडेवारीत बी क्लास असे भोगवटादार सदरी नाव आले, ते नाव कमी करून मयत मुरलीधर भागा बोरुडे यांचे वारसदार लावण्यात यावे. बोरुडे कुटुंबाच्या म्हणण्यानुसार सदर जमिनीत ते सध्या शेती करत असून त्या ठिकाणी विहीर आणि घर असून ते त्यांच्या उपजीविकेचे साधन आहे. मात्र नोंद नसल्यामुळे शासनाच्या कोणत्याही योजनांचा लाभ त्यांना मिळत नाही. तसेच पाणी आणि वीज कनेक्शन मिळण्यात अडचणी येत आहेत. या पार्श्वभूमीवर त्यांनी गट नंबर अडुसष्ट दोन वर त्यांचा हक्क असल्याचा पुरावा सादर करत जिल्हाधिकाऱ्यांकडे न्याय मागितलाय. त्यांनी न्याय मिळेपर्यंत उपोषण सुरू ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. बोरुडे कुटुंबाच्या वतीने विजय मुरलीधर बोरुडे, रमेश मुरलीधर बोरुडे, संजय बोरुडे, सिंधुबाई कारभारी बोरुडे यांच्यासह कुटुंबातील इतर सदस्य उपस्थित होते. प्रतिनिधी आयनुल शेख, ATV news, नगर.
समोर बेमुदत उपोषण करण्यात येत आहे. त्या उपोषणाचा विषय असा आहे की स्थानिक फत्तेपूर येथे गट नंबर अडुसष्ट ऑब्लिक दोन हे क्षेत्र दोन हजार एक पर्यंत मुरलीधर भागा बोरुडे यांच्या नावावर होतं, परंतु कब्जा हक्काची जी रक्कम होती ती रक्कम न भरल्यामुळं त्या मुरलीधर भागा बोरुडे यांच्या ऐवजी त्या उतार्यावर सरकारी बी क्लास हे नाव आलेलं आहे. आणि म्हणून जे बोरुडे कुटुंब आहे ते शेती पहिल्यापासून ते कसवत आहेत, त्या शेतीत आजही ते उदरनिर्वाह करत आहेत, परंतु त्या उतार्यावर अडुसष्ट ऑब्लिक दोन या उतार्यावर शासन सरकार हे नाव आल्यामुळं, बी क्लास हे नाव आल्यामुळं त्यांना कुठलाही फायदा होत नाही. तसेच शेती कसून त्यांचा उपयोग नाही, कारण ते शेती त्या क्षेत्र त्यांच्या नावावर नाही. आणि म्हणून आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमची अशी मागणी आहे की जे मयत मुरलीधर भागा बोरुडे आहेत त्यांचं नाव जे कमी झालेलं आहे आणि त्यांच्या जागेवर जे सरकारी बी क्लास हे नाव आलेलं आहे ते रद्द करून मुरलीधर बागा मयत मुरलीधर भागा बोरुडे यांचे जे वारसदार आहेत ते आमच्या बरोबर इथं बसलेले आहेत सर्वजण.
सर्व कुटुंब कुटुंबासह हे फत्तेपूर या गावावरून आलेले आहेत. तसं पाहू गेलं तर स्थानिकला जे तलाठी असतात, मंडळ अधिकारी असतात, सर्कल असतात, यांच्या ही गोष्ट लक्षात कशी येत नाही हा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे. एक सर्वसामान्य एस सी कॅटेगरीतील कुटुंब, अनुसूचित जातीतलं कुटुंब फत्तेपूरवरून नगरसारख्या ठिकाणी उपोषणासाठी येते, आपला प्रश्न या शासनाकडे मांडते, त्या प्रश्नावर शासनानं गांभीर्याने विचार केला पाहिजे. तसं जर पाहू गेलं तर स्थानिक लेवललाच तलाठी असतील, सर्कल असतील, यांनी तहसीलदार यांनी या गोष्टीचा विचार करायला पाहिजे. हे कुटुंब आज पहिल्यापासून ती जमीन खाते, परंतु त्यांच्या नावावर त्यांचा सातबारा का होत नाही याचे सर्व कागदपत्राची पूर्तता शासनाने तिथे त्यांचे माणसं पाठवून बघितली पाहिजे आणि या बोरुडे कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. या मागणीसाठी आज या कलेक्टर कार्यालयावर आम्ही उपोषणासाठी बसलेलो आहोत. जोपर्यंत काहीतरी शासन निर्णय आमच्या हातामध्ये येत नाही तोपर्यंत हे जे कुटुंब बसलेले इथं आहे आम्ही सर्व त्यांच्या बरोबर आहोत. पाठिंबा देण्यासाठी विविध स्तरातील अनेक मान्यवर इथे उपस्थित झालेले आहेत. घोडेगाववरून सुधीर भाऊ वैरागर सुद्धा या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत. तसेच श्रीगोंदा तालुक्यातून अण्णाभाऊ साठे समाजभूषण पुरस्कार प्राप्त बापूसाहेब कसबे हेही या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत. आणि नेवासा तालुक्यातील आराध्य दैवत ग्रामदैवत वरखेड देवी इथून विजय शिरसाट आलेले आहेत. तसेच महिला अध्यक्ष स्वातीताई साठे बी आलेले आहेत. आणि या सर्वांच्या आणि ज्येष्ठ कार्यकर्ते नामदेवराव चांदणे बी या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी उपस्थित राहिलेले आहेत. आमचं असं म्हणणं आहे की सरकारने या अनुसूचित जातीतील या बोरुडे कुटुंबाचा विचार करून त्यांना न्याय द्यावा व त्यांची जी मुरलीधर बागा बोरुडे हे मयत झालेले आहेत, त्यांचे जे वारसदार आहेत त्यांचे नाव आम्ही त्यांना निवेदनामध्ये सर्व दिलेले आहेत. विजय मुरलीधर बोरुडे असतील, रमेश मुरलीधर बोरुडे असतील, संजय मुरलीधर बोरुडे, सिंधुबाई कारभारी बोरुडे, सर्व राहणार फत्तेपूर. ती जमीन कसवत असल्यामुळे लवकरात लवकर ही जमीन सदर कुटुंबाच्या नावे करण्यात यावी या मागणीसाठी हे इथे आंदोलन चालू आहे. आणि आमचं असं म्हणणं आहे की त्यांना लवकरात लवकर न्याय द्यावा ही आम्ही त्यांना विनंती करतो आहे.
मी आर आरती संतोष बोरुडे, मुरलीधर भागाजी बोरुडे यांची नातसून. आम्हाला एकोण एकोणीसशे साठ साली जमीन भेटली होती माझ्या सा- आजी सासऱ्यांना. त्यानंतर त्यांचं नाव कमी झालं. त्यावेळेस आम्ही ते आमचे सासरे जमीन करत होते. त्यानंतर आम्ही पण ते जमीन करतो, पण काही कारणामुळे आम्हाला बाहेर जावं लागलं होतं का- कामासाठी. त्यानंतर आम्ही अ, शेतीमध्ये बोरवेल घेतला. अ, त्यामध्ये आम आमच्या जमिनीमध्ये नाव नसून आम्हाला ते बो- बोरवेल घेतलं म्हणून आम्हाला काही कोटेशन ते काहीच भेटत नाही. पाण्याची भ- भरपूर टंचाई आहे. त्यामुळे मी साहेबाला विनंती करते की आमचा वारस हक्क आम्हाला भेटावं, आमचे नाव लावून द्यावं म्हणून आणि आम्हाला आमचा वारस हक्क भेटावा म्हणून मी विनंती करते.
सर्वांना जय भीम. अ, सर, असे असे अशी आमची मागणी. एकोणीस मी राजू विजय बोरुडे, राहणार फत्तेपूर, तालुका नेवासा, राहणार मौजे फतेपूर येथील अडुसष्ट ऑब्लिक दोन हे क्षेत्र आमच्या आजोबांना एकोणीसशे साठ सालामध्ये मिळालं होतं. परंतु एकोणीसशे त्र्याण्णव साला साली आमच्या आजोबांचा मृत्यू झाला. त्यानंतर आमच्या वारसा हक्काने आमचे वडील, आमचे चुलते, आमचे चुलते यांचे वारसा हक्काने त्यांचे नाव एकोणीस दोन हजार चार सालापर्यंत होते. पण त्यानंतर आपोआप नाव कमी होऊन त्या सरकारी आकारी पडित असं नाव आलं. आमचे नाव खालसा झाले. आमची सरकारला एवढीच मागणी आहे की आमचे त्या वारसा हक्काने आमच्या चुलत्यांचे, आमच्या वडिलांचे तिथे वारसा हक्काने नाव लागावेत, एवढीच विनंती.